आज या सडक अर्जुनी या ठिकाणी अर्जुनी मोरगाव विधानसभा बहुजन समाज पक्षाच्या वतीनं एक जनसंपर्क कार्यालयाचं शानदार पद्धतीने या ठिकाणी उद्घाटन होऊ घातलेलं आहे. आणि या बहुजन समाज पक्षाच्या उद्घाटनाप्रसंगी सोबतच एक बहुजनांचा आवाज जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी, त्यांच्या हक्क अधिकारांची लढाई ही त्याला वाचा फोडण्यासाठी या ठिकाणी the Bahujan today या यूट्यूब चॅनलचं एक सर्वांच्या साक्षीने आमच्या या कार्यालयामध्ये आज उद्घाटन होऊ घातलेलं आहे. आणि या उद्घाटनासाठी या ठिकाणी आमच्या बहुजन समाज पक्षाचे गोंदिया जिल्ह्याचे वरिष्ठ नेते आणि या अर्जुनी मोरगाव विधानसभेचे मुख्य प्रभारी ओबीसी नेते सन्माननीय अनिलजी बावणे साहेब यांच्या प्रमुख उद्घाटनीय उद्घाटनीय कार्यक्रमामध्ये त्यांच्या हस्ते या ठिकाणी या उद्घाटनाचा कार्यक्रम होईल. आणि सोबतच आमच्या या विधानसभेचे मुख्य प्रभारी सन्माननीय कैलासजी राऊत साहेब, सतीशजी वैद्य साहेब, तसेच सन्माननीय पवनजी टेकाम साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आमच्या विधानसभेचे अध्यक्ष सन्माननीय वीरेंद्रजी बडोले यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आमच्या विधानसभेचे महासचिव सन्माननीय कमलेशजी लाडे साहेब, तसेच आमच्या विधानसभेचे उपाध्यक्ष कमलजी उईके, आमच्या विधानसभेचे कोषाध्यक्ष अरविंदजी बोरकर, तसेच आमच्या विधानसभेचे बीव्हीएफ संयोजक नादेशजी राऊत, बीव्हीएफ सहसंयोजक आदेशजी सहारे, तसेच आमचे बसपाचे वरिष्ठ नेते नरेंद्र सिंपीजी उसामजी आणि आमचे झोन प्रभारी सन्माननीय मनोजजी राऊत यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आजच्या या कार्यालयाचे उद्घाटन आणि YouTube channel the Bahujan Today या चॅनलचं सुद्धा या ठिकाणी उद्घाटन होऊ घातलेलं आहे आणि होत आहे. मी सर्वांनी सन्माननीय मान्यवरांना विनंती करतो की आपण या ठिकाणी या कार्यक्रमाचा शुभारंभ म्हणून महापुरुषांना अभिवादन करून दीप प्रज्वलित करावी आणि कार्यक्रमाच्या या युट्यूब चॅनलच्या आणि पक्ष कार्यालयाचे उद्घाटन करावं. सन्माननीय बावणे साहेब आणि संपूर्ण विधानसभा पदाधिकारीगण.